छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या गाडीच्या समोर ठेवून थेट पुणे ते अयोध्या असा प्रवास करत या ठिकाणी पोहोचलेला आहे एक मराठी तरुण. त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया, काय नक्की भावना आहेत. थेट पुण्यावरून इकडे आलाय, काय नक्की भावना आहेत?
नमस्कार, Jay ShreeRam. सर्वप्रथम मी विजयरावसाहेब गायतिडक, राहणार धनकोडी, पुणे येथून आलेलो आहे. पुणे येथून येण्याचं कारण असं आहे की मला ट्रेनचं तिकीट अवेलेबल नाही झालं. ट्रेनचं तिकीट अवेलेबल न झाल्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागला की आपल्याला टू व्हीलरवरती जायचं आहे. पण टू व्हीलरवरती जायचं आहे तर अशा भावनेने जायचं आहे की जिथे जेणेकरून आपण महाराष्ट्रातून जाणार आहे तर आपले छत्रपती शिवाजी महाराज जे आपले हिंदू सम्राट आहेत किंवा महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, त्यांना घेऊन जाणं. त्यांना घेऊन जाताना असं आहे की त्यांच्या पुढे जर दोन शहनाई वादक असले तर त्यांना पण उत्साह येईल की बाबा शहनाई गुंजती हुई श्री रामलला के प्राणप्रतिष्ठानमध्ये जाणार आहेत ते, असं म्हणजे त्यांना एक संभावना होईल. ह्या दृष्टिकोनातून मी छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री रामलला जन्मभूमी प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला हजर झालेलो आहे. येताना मी माझं एक छोटंसं एक भाविक होऊन भक्ताच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे माझ्या मार्गदर्शनाखाली मी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन तिथून एक शिवाजी छत्रपती महाराजांची माती आणलेली आहे गडावरची, आणि त्याच्याबरोबर येताना 5 तीर्थक्षेत्र करत आलेलं आहे, जे गंगा, जमुना, नर्मदा, गोदावरी आणि सिंध, परत त्रिवेणी लागली आणि ही शेवटची जमुना. ह्या सर्व नद्यांचं जल एकत्रित करून श्री रामललाच्या प्राणप्रतिष्ठेला मी ते जल इथल्या मोठील पुजाऱ्यांना वगैरे सांगणार आहे की बाबा हे जल तुमच्या हाताने तुम्ही त्यांचं श्री रामललाला स्नान घालावे, ही माझी विनंती असणार आहे. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जी माती मी आणलेली तर ती माती मी त्या मंदिराच्या एरियामध्ये तिथं विसर्जित करणार आहे. आणि श्री रामललाची जन्मभूमी आणि श्री छत्रपतीची जन्मभूमीची त्यांची गळा भेट ही वरती होणार आहे, कारण ते आपल्याला अदृश्य परिस्थितीमध्ये आपल्यात अवतरतात. मग ते अदृश्य परिस्थितीमध्ये ती माती विलीन होईल आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची उपस्थिती लाभेल. आणि त्याच्यामुळे मी हा थोडासा एक संकल्प योजला. ज्या वेळेस मी निघालो धनकवडीतनं, तिथल्या लोकांनी मला जे हिंदुत्वाची ताकद दिली बॅकिंगची, ती माझी इथपर्यंत एनर्जी पोचली. रस्त्यामध्ये प्रत्येकजण भक्त मला पाहिलं की जयघोष करत होता. मी इथून 100-200 मीटर अंतरावरती असताना अरे काय वेगळं येतं हे, हाईट छोटी आहे, लोकांना वाटतं वेगळं काहीतरी आहे. लगेच तिथूनच रामजी दिसत होते सगळ्यांना, सगळे तिकडून लांब Jay ShreeRam जय श्रीरामचे नारे देऊन, काही जण हॉटेलवाले, काही जण असे हात देऊन अशा रुको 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 हम चाय पिलाते, आ जाओ आ जाओ. त्यामुळं माझं सगळं प्रवास सुखकर आणि सोयीस्कर झालेला आहे.
किती दिवस लागले साधारण इथपर्यंत?
मला इथे यायला 13 तारखेला मी निघालो होतो. 13 तारीख ते 21 तारीख म्हणजे आज मला 9 दिवस पूर्ण लागले. इकडे 4 दिवस एवढी थंडी होती ना, हात पण असे असे कुडकुड करत होते. पण हे जे आपलं पांघरायचं वगैरे असतं आणि जर्किंग स्वागत हे घालून मी गाडी चालवत होतो. अक्षरशः रात्री फक्त 3 तास मुक्काम करायचो, कारण अंतर भरपूर मोठं होतं. गाडीचं स्पीड फक्त 330च्या रनिंगवरती चालत होती गाडी.
पूर्ण ॲक्सिलेटर मोठं ओढली तर 30च्या रनिंगवरती गाडी पळत होती. त्यामुळं मला प्रवास करणं हे गरजेचंच होतं.
इच्छा असेल तर मार्ग दिसतो. प्रबळ इच्छा. रेल्वेचं तिकीट मिळालं नाही, रेल्वेचं तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी अशा पद्धतीने आपल्या गाडीचाच एक रथ तयार केला मोटरसायकलचं. समोर छत्रपती शिवाजी महाराज असतील तर कोणीही कोणाला थांबू शकत नाही, हे तर आपल्याला इतिहास सांगतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समोर प्रेरणा असताना हा तरुण थेट पुण्यावरून या ठिकाणी अयोध्येत पोहोचलेला आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणात अयोध्येमध्ये स्वागत केलं जात आहे. त्यांनी वेगवेगळ्या नद्यांचं पाणी देखील आणलेलं आहे. हे पवित्र पाणी त्यांनी प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करावं अशी विनंती अयोध्येतील पुजाऱ्यांना केली जाणार आहे. कॅमेरामॅन विकाससह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.